हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि तुमच्या सर्वांच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर काल जो रिटायरमेंटचा व्हिडिओ सोडला होता त्याला खूप सारं तुम्हा सर्वांनी आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या, खूप भरभराटून प्रेम दिलं त्या व्हिडिओला. तर खूप छान वाटलं, असाच सपोर्ट असू द्या. तर बऱ्याच ताई म्हटल्या की ताई तू जी स्पीच केली होती तू ती का कट केली, पण ॲक्च्युली त्यावेळेस थोडंसं इमोशनल झाले होते मी आणि मग ते मला नाही ठेवू वाटलं म्हणून मी कट केलं. आणि व्हिडिओ जास्त मोठा नव्हता, फोटोग्राफरने थोडासा घोळ एडिट करताना केलता, त्याच्यामुळं जे म्युझिक होते ते लाऊडली आले आणि क्लिअर कट कोणीही बोललेलं आलं नाही. त्याच कारणाने इतका दिवस तो व्हिडिओ राहून गेला होता टाकायचा. पण 2-3 वेळा चेक करून हे केलं, पण शेवटी तो नाहीच, म्हणजे जसा मला पाहिजे होता तसा त्यांनी नाहीच एडिट करून दिला. आणि तिकडनं एडिट करून आल्याच्या नंतर तो घरीसुद्धा एडिट करता नाही आला, मग जसा होता तसाच टाकून दिला. तरी ते पहा, सकाळ सकाळ आमची स्वीटी मॅडमचं TV बघायचं काम चाललंय. आणि ध्रुवनी सकाळ सकाळ स्कूलमध्ये जायच्या अगोदर त्याच्या राईम्स आहेत तो थोडा वेळ पाहत असतो रोज, त्याला लावून देत असतो. त्याच्याबरोबर आमची स्वीटीसुद्धा एन्जॉय घेतात. स्वीटी सिम्बा दोघंजणं बसून मस्त टेबलवर साईडला, त्यांनासुद्धा TV पाहायला फार आवडतो.
तर चला, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर डोंगराने पांघरलेली हिरवीगार शाल, त्याच्यानंतर पक्ष्यांचा चिवचिवाट आणि त्याचबरोबर सकाळ सकाळची मंद मंद अशी हवेची सुगंध घेऊन येणारी झुळूक, अशा छान अशी दिवसाची छान सुरुवात झालेली आहे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी बरोबर. आणि मुलं सगळे स्कूलमध्ये गेलेत आमचे, आर्यन, रुद्र, ध्रुव तिघं सुद्धा. आणि थोडंसं सकाळ सकाळ पहाटे एवढा वारा सुटला होता ना की अक्षरशः वाऱ्याने आमच्या पेरूच्या वगैरे एक दोन फांद्या सुद्धा तुटल्या, फुलाची पण तुटली, कारण वारच तेवढं होतं. तर आता पावसाळ्यात हेच होत असतंय, कधी पाऊस येतो कधी जातो, कधी वारा सुटतं, ते काही कळतच नाही. आणि आज आमचे फौजी साहेबांनी सकाळ सकाळ मस्त काम सुरू केलंय, तर ते कोणतं दाखवते. तर विहिरीवर हा कपडा दिसतोय ना ग्रीन कलरचा, ते पहा त्याच्यावरती आमचे ससी भाऊ जाऊन बसलेत. अय हन्नी, आराम करतो, आराम करतो तू? हे पहा मस्त बसलाय, त्याला मऊ मऊ लागतंय का काय काय माहिती. ए बेटू बसला तू, तुला घेऊ मी हातात? हनी बरं बस, काय नाही करीत, काय नाही करीत. चल येतो का माझ्यापाशी? चल गेला पळून, बस काय नाही करीत. तर हा ग्रीन कपडा होता तिथं टाकलेला विहिरीवरती, तर तो आता त्यांनी सध्या काढून टाकलाय. आणि अशा पद्धतीची जाळी तयार करू राहिलेत ते, कारण ते म्हणले चांगलं वाटतंय हे दिसायला पण छान दिसन. तर अर्धवट केलंय आणि अर्ध तसंच सोडलंय, कारण खतं टाकायला पळालेत. तर सकाळ सकाळ म्हणले आता 2 दिवसापूर्वी सगळ्या झाडांना औषध फवारणी केली होती आणि त्याच्यानंतर मग खत टाकू राहिले. तर आज तर म्हणले पहिले खत टाकून घेतो आणि हे अर्ध सोडले. आणि हे पहा अशा पद्धतीचे चेक्स चेक्स त्यांनी केलेत. तर आता हे सगळं झाल्याच्या नंतर चांगलं वाटणार आहे. विहीर फुल भरलेली आहे, त्याच्यामुळे मुलांना जपावं लागतं, त्याच्यासाठी ते करू राहिलेत ते सगळं. तर ग्रीन ग्रीन कपडा आहे ना एवढं व्यवस्थित वाटत नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी तो काढून टाकला. म्हणले असं काहीतरी करतो मी. तर 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी जसं की यांनी सगळं जे अवजारे ठेवले होते शेतीचे पेटीमध्ये व्यवस्थित सगळं ते तुमच्यासोबत शेअर केलं, तर दाखवलं होतं की त्यांनी कशा पद्धतीने ठेवलं होतं तिथं. तर त्याच्यावर भरपूर कमेंट आल्या की ताई ते तुम्ही बंदूक त्या पेटीमध्ये कशी काय ठेवली, अशी उघड्यावर कशी ठेवू शकता तुम्ही. तर ती बंदूक नाहीये, ओरिजिनल गन नाहीये ती, ती लायटर आहे. तर लायटर सुद्धा कधी कधी हे आपलं पाला पाचोळा कचरा हे जाळण्यासाठी लागतं. तर एमर्जन्सी हवा एवढी सुटलेली असती ना, त्याच्यामुळं काळीशपिटीचा माचीस बॉक्सचा काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळं लायटर असलं ना ते कधी पण इझी जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट लागली ना तर तिथे गेल्यानंतर सापडती, म्हणून त्यांनी सगळे एकजुटीने व्यवस्थित ठेवलं. पण बहुतेक काही ताईंचा किंवा काही दादा काका काकूंचा गैरसमज झाला की बंदूक तिथं कशी काय ठेवली यांनी, ओपन एवढे उघड्यावर कशी ठेवू शकतात ते, ती बंदूक नाही. आजकाल तशा पद्धतीचे लायटर यायला लागलेली आहेत, ते डायरेक्ट नुसतं ते खालचा बंदूकचा हे दाबलं बटन दाबलं तरी पण पुढं लायटर म्हणजे ओपन होतं. तर अशा पद्धतीची बंदूक आहे ती, म्हणजे हे नाही. तर हे पहा, हे माझ्या मागच मी यांना खायला टाकायला आले की आमच्या स्वीटी सिम्बाला लय कस तरी होतं, ते लगेच आमच्या माझ्या मागं मागच येणार. आणि हे लांब काने ससे भाऊ तर मजाच करते. देवा का इथं पण आलाय माझ्या पाठीमागं. त्याला माहिती आहे की ज्यावेळेस चंदन आणि कस्तुरीला मी खायला देते ना त्यावेळेस हा पण त्यांच्यात सामील होतो. त्याला माहिती आहे का त्यांना खायला टाकलं मला पण खायला भेटत, त्याच्यामुळे तो बरोबर येतो. तर आता मला बघून लांब लांब पळतोय, त्याला वाटतंय धरती काही. तर काल त्याच्या पायाला थोडंसं लागलं होतं, त्याच्यामुळे मी धरीत होते त्याला, त्याच्या मागं पळत होते. मग तो आज मला भ्यायला लागलाय, नाहीतर मग आम्ही जवळ गेलो ना तर मग भीत नव्हता तो एवढा. आणि इकडं बघा मनानीच झेंडूचे रोप किती उगलेले आहेत. तर मागच्या वर्षी आम्ही जे झेंडूचे रोप लावले होते त्याला फुलं पण छान असे आलते आणि त्याचंच बी पडलं उन्हाळ्यामध्ये आणि त्याच्या सगळीकडे सगळ्या झाडांमध्ये इकडं पहा, इकडं पण सगळे रोप उगलेत.
ऐक ना,
हा
सीताफळ तोडीत होते मोठे.
आलंच का?
आलंच मला सापडतच फळ, बरोबर दिसत सापडतं, तोडून काढ.
<laughs>
लय मोठे मोठे
ही महाराणी माझ्या पाठीमागच आहे. हा का आली परत.
तोडते सीताफळ सगळं.
अगं डोळा नाही लागला पण.
डोळा लागलाय खालनं बघ, पिवळं झालं.
सकाळ सकाळ आम्हाला बाहेर पूर्ण हिंडून पाहिल्याशिवाय चेन भेटतच नाही दोघींना, कुठं कोणतं फळ भेटन आणि कुठं काय होईन. कारण सीझनेबल आता प्रत्येक फळांना काही ना काही येत आहे.
हे बघ ना,
आता सध्या सीताफळाला सीताफळ जास्त येत होते, याच्या अगोदर अंजीरला अंजीर जास्त येत होते. आणि याच्या अगोदर मी तोडून खाल्लेत पण बरेच लय.
एकटीने खाल्ले ना तू,
अगं 2-3 काळे झालेले होते तर खाल्ले, अजून काय आहेत त्याला.
असं एकटीने नाही खायचं बाळा.
नाही खात ग, कधी खाते मी एकटी. <laughs> तर दोन सापडलेत, अजून शोधतीये.
आता ऐक ना, मी काय म्हणते, केक बनवायला घ्यावा लागन.
हा काय?
ध्रुव आला की मागणार आहे.
हा बाई.
ध्रुव सकाळी 4 वेळा मला म्हणून गेलाय, आई केक बनव, आज मला केक पाहिजे आल्याच्या नंतर, आई मला केक बनव. नाही बनवलं की खूप
हा, माझ्यापेक्षा हिच्या जास्त माग लागतो. तिला माहित, त्याला माहिती आहे आई सगळं देती म्हणल्यावर आईचा जास्त लाड आहे. मला तरी भेतो आणि त्याच्या पप्पांना तर काहीच भेट नाही. मग आज तिला म्हणला की आई मला आल्यावर पहिले केक पाहिजे.
मला बनवून ठेव म्हणला, मग मी तुला लईच गोड गोड पप्पी देईन.
हा हा असं पण म्हणतो, म्हणजे मनमौनी फासा टाकतो, म्हणतो तुला गोड गोड मग पप्पी देईन मी आल्यावर.
हा तसं म्हणतो तेव्हा. आणि मागतो कसा, जवळ येऊन असं गळ्यात पडणार आणि मग मग मागणार.
हा
त्याचं एका दिवशी शूट करून शेअर करू. त्याला जर असं काही पाहिजे असलं, कामात आपण असलो तर येऊन लगेच असं जवळ येणार, गालाची पप्पी घेणार, मग म्हणणार मग मला हे पाहिजे आई करती का, मला फिंगर चिप्स पाहिजे आई करती का. मग ते किती माणूस रागात असलं किंवा किती काही असलं तर माणूस लगेच काम सोडून पटकन करून देतो.
हा असंच करतो. हा आणि सकाळी स्कूलला जायला नको म्हणत होता, रडत होता चांगला बराच लई. आणि मग म्हणला मला केक पाहिजे आल्यावर, मग गेलाय स्कूलमध्ये आता. तर चला कामावरून झालंय आणि आता घ्यायचा होता केक बनवायला. पण आता तुम्हाला सगळ्यांना आपले जे डेली ताई व्हिडिओ बघतात, ताई दादा काका काकू सगळे, त्यांना माहिती आहे आम्ही एक्स्ट्रा काम कोणतं पण सगळं कामावरच करतो. पण आज बघायला गेलो आणि लक्षात आलं की प्रीमिक्सच संपलेलं आहे. कारण त्या दिवशी जे सेलिब्रेशनचे ते केक बनवले त्याच्यामध्ये सगळं प्रीमिक्स वापरून टाकलं होतं, त्याच्यामुळं काय आता राहिलंच नाही. मग आता ताई म्हणली आपण बनवू रव्याचा केक, कारण आवडतो त्याला ते पण.
हो, कारण ध्रुवला तोच पाहिजे आणि सगळ्यांच्याच घरामध्ये प्रीमिक्स नसतं. बऱ्याच दिवसापासून आहे ना हा जो साधा सुद्धा केक आहे स्पॉन्जचा, टी टाइम स्नॅक्सला आपण खाऊ शकतो किंवा मुलांना कधीतरी असं एखादा पीस टिफिनमध्ये टाकून दिलं ॲज अ स्वीट म्हणून तरी पण मुलं आवडीने खातात.
हा
तर म्हणलं चला मग आता बनवायला घेऊयात, कारण ध्रुवला प्रॉमिस केलं बनवणार आहे म्हणून, आता नाही बनवला.
प्रीमिक्स नाही म्हणले मग रडे घरी आल्यावर लगेच म्हणून आई तू बनवलंच नाही.
हा पुन्हा कप केक सुद्धा खूप छान होतात. एका दिवशी आपण आहे ना जे कप केक आहेत ना छोटे छोटे मुलांना आवडणारे ते सुद्धा पाहूयात. पण आता जसं जसं आमच्या व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, तुमच्या सगळं तुम्हाला जे पण शिकायचं आहे कमेंट बॉक्समध्ये लिहित जा. आम्हाला जर येत असेल ना तर आम्ही ते नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण त्या गोष्टीला थोडासा वेळ असतो म्हणून.
हा काय होतं ना की दिवसभर आम्हाला कमेंट्स वाचायला टाइम नाही भेटत. सपोज आज व्हिडिओ टाकला तर आजच्या व्हिडिओ खालच्या कमेंट्स आम्ही संध्याकाळी वाचतो आणि मग संध्याकाळी ना त्या दिवशी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ ऑलरेडी तयार झालेला असतो. मग तुम्ही त्या ज्या दिवशी समजा आज जर कमेंट टाकली ना तर त्याच्या रिलेटेड व्हिडिओ आम्ही येत्या 2 ते 3 दिवसामध्ये करत असतो. कारण मग तुम्ही जे कमेंट टाकता त्याचा व्हिडिओ परवा दिवशी येतो, म्हणजे असं 2 दिवसानंतर.
हा म्हणजे 2-4 दिवस लागू शकतात, जास्त पण लागतात.
हा
त्याच्या अगोदर ना बऱ्याच ताईंनी जसं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही मळगंगे मातेच्या दर्शनाला गेलतो, तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की ती निघोजमध्ये आहे आणि बऱ्याच लोकांना नाही माहिती. बऱ्याच ताईंनी असं विचारलं की आम्हाला डिटेल ॲड्रेस द्या, आम्ही महिला मंडळाची तिथं पिकनिक नेऊ, खूप छान अशी जागा आहे. तर खरंच खूप छान आहे.
हो
पण तरी सुद्धा आता काय झालं की तिथं पाणी नव्हतं, पाऊस इतका झालेला नाहीये. ज्यावेळेस ते कुंड जे आहेत ना ते कुंड ज्यावेळेस भरतात ना त्यावेळेस ते खूप छान वातावरण दिसतं तिथलं. कारण मी ज्यावेळेस गेले होते म्हणजे मी आतापर्यंत ही तिसरी वेळ होती गेलेली का ती तुझी?
माझी दुसरीच होती, पण मी गेलेले जसं त्या त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, मला 6 वर्ष झाले त्यावेळेस मी गेले होते. त्याच्यानंतर तिथं भरपूर चेंजमेंट झाला, पण खरंच प्रसन्न वातावरण आहे. ते पाण्याचा खळखळाट, तो आवाज, त्याच्यानंतर
पण तरी पण आता इतकं पाणी म्हणजे काहीच पाणी नव्हतं, ते पाणी 10% पण नव्हतं मला असं वाटतं. अजून महिन्याभराने चांगले 2-3 पाऊस झाले ना त्यावेळेस खूप पाणी राहील. आणि जत्रेला आवर्जून म्हणजे तिथं आहे ना त्या कुंडामध्ये देवीची घागर निघती, ते जे पाणी आहेत ना ते कुंड सगळे, त्याच्यामध्ये देवीची घागर कुठं पण निघते आणि ते पाहण्यासाठी तिथं लाखांनी गर्दी असते, खूप गर्दी असते. तर बऱ्याच ताई म्हटल्या की ताई तुम्ही तिथे येऊन गेला इतक्या जवळ, आम्ही तिथंच राहतो, तुम्ही इन्फॉर्म नाही केलं. तर ते काय झालं माहितीये का, आमचं त्या दिवशी सकाळी 6 वाजता ठरलं,
हो अचानक ठरलं, जसं म्हणलं होतं आम्ही, अचानक म्हणलं चला आज.
अचानक ठरलं आमचं असं कुठं जायचं प्लॅनिंग, म्हणजे ह्यांना सकाळी आज काही काम नाहीये असं काही त्यांना फ्री टाइम वाटला का मग ते लगेच अचानक म्हणत असतात. कसं ते प्री प्लॅनिंग करायचं आणि मग अचानक ह्यांना जर कुठं साईटवर वगैरे जायचं असलं तर मग ते कॅन्सल होऊन आमचा मूड ऑफ होतो, त्याच्यामुळे ते अचानक म्हणत असतात चला आपल्याला इकडे जायचं. मग सकाळी आमचं ठरलं आणि तिथनं पुढं आम्ही गेलो. मग आमचं म्हणजे असं अगोदर प्री प्लॅनिंग नव्हता, तर आता इथनं पुढं आम्हाला कुठं जायचं म्हटलं थोडंसं प्री प्लॅनिंग करून तुम्हाला नक्कीच आसपास आमच्या ज्या आपल्या जी नगर सिटी आहे तिथं जायचं असलं ना तर तुम्हाला नक्कीच आम्ही अगोदर इन्फॉर्म करू की आम्ही इथे इथे येत आहोत, ज्या ताईंना भेटायचं आहे त्या ताई येऊ शकतात. रवा आणि मैद्यापासून हा केक बनतो, अगदी झटकीपट बनतो, घरामध्ये जे सामान आहे त्यातनंच बनतो, एक्स्ट्रा काही दुकानात आणायची गरज लागत नाही आणि जास्त मेहनतही नाही आणि पटकन बनतो. चला तर मग पाहूयात कसा बनवायचा ते. तर इथे पहा 1 कप भरे ना हा बारीक रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचा. तर हे असे कप आहे ना मेजरमेंटचे केक, हे रवा किंवा मैद्याचे केक बनवायला आहे ना हे मेजरमेंटचे कप खूप जरुरी असतात, जेणेकरून काय होतं की आपला केक आहे ना एकदम पहिल्याच अटेम्प्टमध्ये परफेक्ट बनतो. तर तुम्हाला इथे दाखवते, हा पहा 200 ml म्हणजे 1 कप आहे हा. तर 1 कप, नंतर हा 100 ml चा अर्धा कप, हा 50 ml चा, हा 25 ml चा, असे मेजरिंग नुसार कपचा हा सेट मिळतो. 60 ते 70 रुपयाची प्राइस असती. जे हे प्रीमिक्सचा केक आहे ना आपण याला कुठलाही आपल्याला काही माप हे करायची गरज लागत नाही, फक्त हाच उपयोगात पडतो. पण जे हे आपल्याला रवा किंवा मैदा याचे केक बनवायचे असले आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये जर परफेक्ट बनवावं असं वाटत असेल तर हे मेजरिंगचे कप यूज केले ना तर पहिल्या त्याच्यात केक आपला अगदी छान होतो, काही टेन्शन नाही. हा केक बनवून त्याच्यावरती तुम्ही आयसिंग सुद्धा करू शकता. तर हा कप होता ना हा 200 ml चा आहे, हा 100 ml चा आहे हा आणि हा 50 ml चा आहे. तर हे 150 ml साखर मी याच्यामध्ये टाकून घेते आता ह्या भांड्यामध्ये. आणि आपल्याला काय करायचंय, याची मस्त अशी बारीक पावडर बनवून घ्यायची मिक्सरमधून. तर हे पहा अशी छान पावडर झाली याची. आता मी ना एका बाउलमध्ये याला काढून घेते. आता इथं ज्या कपाने आपण रवा मोजला होता 200 ml चा कप, त्याच कपाने ना 1 कप भरून इथं चाळलेला मी मैदा घेतलेला आहे.
त्यानंतर इथं पहा बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकण्यासाठी असा एक मेजरमेंटचा स्पून मिळतो. तर हा बघा इकडचं साईड जी मोठी साईड आहे ना, तर तो त्याला 1 TSP spoon म्हणतात आणि ही जी इकडची आहे त्याला हाफ TSP spoon म्हणतात. बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असतं की एक चमचा आणि हाफ चमचा, मोठा जो खाण्याचा चमचा असतात ते टाकतात. आता ज्याला अनुभव आहे, ज्याला अंदाजपंचे माहिती आहे की इतका इतका 1 TSP आणि हाफ TSP असतं, तर ते अंदाजपंचे पण टाकू शकतात. पण नवीन जे आहे तर मेन काय आहे केकचं सोडा आणि बेकिंग पावडरवर खूप सारं डिपेंड असतं. जास्त जर सोडा पडला तर केक आपला कडसर लागतो किंवा मग केक कधी कधी मध्ये बसतो. तर याने जर परफेक्ट प्रमाण घेतलं तर अजिबात बसणार नाही. तर आता हा जो हाफ TSP आहे त्याने आपण आहे ना जो खाण्याचा सोडा आहे तो टाकणार आहे मी एकदम असं लेवल करून. तर हाफ TSP मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि हाफ TSPच मी इथे बेकिंग पावडर टाकणार आहे. हाफ TSPच मी बेकिंग पावडर सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता याला आहे ना व्यवस्थित असं कोरडंच आपल्याला छान असं मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला बाकीचं याच्यामध्ये कालून घ्यायचं. तर इथे पहा हे अर्धा कप तेल आहे, रिफाईंड ऑइल आहे आपण जे घरामध्ये यूज करतो. सरसोचं तेल किंवा दुसरं कुठलंही ज्या तेलाला वास आहे ते तेल अजिबात त्याच्यामध्ये वापरायचं नाही. त्यानंतर इथे घेतलेलं आहे 1 कप दूध. तर आता साधारण एकच कप मी घेतलंय, नंतर जसं लागेल तसं ॲड करणार आहे. तर मस्त आपल्याला हे कालून घ्यायचं. थोडंसं कोमट दूध आहे हे, थंड पण नाही आणि जास्त गरमही नाही, एकदम आपण याच्यामध्ये हात बुडवू शकतो इतकं कोमट दूध आहे हे. तर सध्या आता 1 कप घेतलंय, नंतर अजून मला असं वाटतं एक अर्धा कप लागेल. टोटल आपल्याला 250 ml दूध इथं लागू शकतं एक अंदाज पंचे. तर इथं पहा अजून थोडंसं दूध याच्यामध्ये मी टाकलेलं आहे, जसं की 200 ml आपण अगोदर टाकलं म्हणजे हा पूर्ण कप भरून, नंतर मी अर्धा कप परत पुन्हा दूध घेतले, कारण रवा आहे, रवा थोडासा फुगतो पटकन, त्याच्यामुळे दूध इथं थोडंसं आपल्याला जास्त लागतं. पाण्यात बनवलं तरी चालेल, पण दुधामुळे काय होतं छान अशी केकला आपल्या टेस्ट येते. तर इथे पहा या अशा लेयर्स पडल्या पाहिजे, इतपत आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर इथं आपलं केकचं जे बॅटर आहे अगदी तयार आहे झटकीपट. आता याला आपण टीनमध्ये टाकूयात. पातेला अगोदरच मी 15 मिनिटं अगोदर प्रीहीट होण्यासाठी मी ठेवून दिलं, तर आतमध्ये एक जाळी ठेवलेली आहे, कुठलीही छोटीशी प्लेट ठेवली तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण केक ठेवूयात. तर केक इझी बाहेर पडण्यासाठी ना मी तर काय केले, थोडंसं तेल टाकून घेते. तेल सगळीकडे आपल्याला छान असं लावून घ्यायचं टीनला. त्याच्यानंतर टीनमध्ये मी मैदा किंवा गव्हाचं पीठ काही टाकून घेतलं खाली तरी चालेल. तर हे केक आपला इझी बाहेर निघण्यासाठी कोणी कोणी काय करतं, बटर पेपर पण टाकतात, अजून कुठले पेपर सुद्धा तेल लावून टाकतात, पण हे सोपं पडतं. त्याच्यामुळे पहिल्यापासून आम्ही अशाच प्रकारे टीन जो आहे तो तयार करत असतो केक बनवण्यासाठी. सगळ्या साईडला सुद्धा पीठ लावून घेते मी थोडं थोडं. अगदी इझी केक बाहेर पडतो, पलटी करताच थंड झाल्याच्या नंतर केक बाहेर पडतो. पेपर वगैरे लावला आपण तर पेपर कधी कधी त्याला चिकटतो, त्याच्यामुळे पेपर आम्ही शक्यतो लावत नाही.
तर इथं पहा, तिकडं आपलं पातेलं छान असं गरम झाले आणि हे सगळं आहे ना मी याच्यामध्ये आता टाकून देते. इसेन्स जर आवडत असेल तर थोडंसं याच्यामध्ये इसेन्स कुठलाही फ्लेवर, व्हॅनिला म्हणा किंवा स्ट्रॉबेरी ॲड केला तरी चालेल, पण मी हा असंच ओरिजिनल बनवते. 2-3 विलायचीचा जरी कूट करून टाकला तरी चालेल, वरनं थोडीशी जी तुटी फुटी असते ती टाकली तरीही चालेल, काजू बदाम टाकले तरीही चालतील वरनं, जसं आपण करू तसं आहे. तर इथं पहा टीनमध्ये सगळं बॅटर मी टाकलंय. याला व्यवस्थित असं 1-2 वेळा आहे ना आपल्याला आदळून घ्यायचं, जेणेकरून याच्या आतमध्ये जी पण एअर किंवा बबल्स असतील, हवा जमलेली असती आणि केक फुगायला आहे ना छान अशी मदत होते. तिथं पहा पातेल्यामध्ये मी केक ठेवून दिलाय. पातेलं छान असं गरम झालं तर आता झाकण ठेवते. आपल्याला ही काळजी घ्यावं लागेल की साईडनी कुठनं हवा तर जात नाहीये. आता 30 ते 35 मिनिटं मी हा केक आहे ना एकदम स्टीम बारीक गॅसवरती होऊ देणार आहे, मध्ये याला अजिबात उघडणार नाही. तर हे बघा आमचं ध्रुव बाळ पण आज मधूनच स्कूलमधून आले. त्याचे पप्पा गेले होते स्कूलमध्ये, मीटिंग होती, त्याला लवकर घेऊन आलेत आज. आज जवळजवळ 1.5-2 तास तो लवकर आलाय. तर काय होतं केकचं काय मधनं कधी झाकण उघडायचं नाही. आपण काय करतो, केक झाला की नाही किंवा जळणार तर नाही या भीतीने केकचं झाकण मधनं काढतो. तर मग ते मधनं काढल्याच्या नंतर मध्येच केकला खड्डा पडतो आणि केक दबतो. केक खायचा ना तुला? तर बऱ्याच काही मागच्या वेळेस म्हटलं की आमचा केक मध्ये दबतो, चपटा होतो. तर ज्यावेळेस आपण केक सिरीज सुरू करू ना त्यावेळेस तुम्हाला सगळ्या तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते त्याच्यामध्ये क्लिअर होतील. झाकण उघडायचं नाही, आता सिम्पल मी सांगते, मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही. 30 मिनिटानंतरच बघायचं. प्रीमिक्सच्या केकला वेगळा थोडासा टायमिंग असतो आणि हा जो रवा मैद्याचा असतो याला प्रीमिक्सच्या केकच्या अकॉर्डिंग थोडासा टायमिंग जास्त लागतो. ध्रुवा बघा, हा ध्रुवा आमचा. काय झालं बाळा?
थकून आलाय, केक नाही झाला ना अजून, होईल थांबा.
चल होईल आता. तू लवकर कशाला आला मग? तुला आम्ही सरप्राईज देणार होतो ना. हा चल होईल. तर इथं पहा 30 मिनिटं झालेली आहे आणि 30 मिनिटामध्ये आपला केक अगदी परफेक्ट झालाय. मस्त छान साईड बघा सुटलेले आहेत आणि छान फुगलाय. तर याला आता मी थंड झाल्याच्या नंतर कट करणार आहे. आता झालेला आहे, लगेच आपल्याला पातेल्यातनं काढायचा नाही तर तो कडक होण्याची शक्यता असते. शक्यता म्हणजे कडक होतोच केक जर आपण पातेल्यामध्ये झाल्याच्या नंतर जर ठेवला. आपल्याला कधी कधी असं वाटतं की पातेल्यातच असू द्या, अजून थोडासा छान बेक होईल, पण तसं नाही, काढून याला लगेच साईडला ठेवून द्यायचं. तर हा केक आहे ना माझ्याकडनं 5 मिनिटं जास्त बेक झालाय, कारण मी गेटवरती गेलते आणि अरे मी गॅस बंद केला नाही, त्याला सांगितलं होतं इतक्या इतक्या टायमाला गॅस बंद कर. थोडासा 5 मिनिटं एक्स्ट्रा टाइम झालाय, पण काय हरकत नाही, छान झालाय. याच्यामध्ये टूथपिक किंवा चमचा किंवा सुरी घालायची काहीही मला गरज नाही, कारण मला वरूनच कळतंय पाहताच की इक्वल सगळीकडनं छान असा झालाय, फुगलाय सुद्धा. तर आता थंड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला कट करून दाखवल की कसा झालाय आपला केक. तर इथे पहा केक छान असा थंड झालाय आणि याला आहे ना आपण आता टीन मधनं बाहेर काढूयात. अगोदरचे जे साईड येतं त्या मी लूज करून घेते चाकूने.
हे पहा, किती छान असा आपला केक मस्त झालाय, अगदी सगळ्या साईडने छान असा फुगलाय सुद्धा. आता याला कट करून दाखवते मी. आणि जितका दिसायला छान तितकाच खायला सुद्धा मस्त आहे हा.
म्हणजे त्याचा वासच एवढा सुंदर सुटलाय ना, असं वाटतंय म्हणजे किती खावं किती नाही.
आणि याच्यामध्ये ना कुठल्याही प्रकारचं इसेन्स वगैरे मी टाकलं नाही, कारण प्लेन म्हटलं नॅचरल जसं आहे तसाच बनवूयात.
प्लेन
तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकलं तरी चालेल, पण आम्ही नाही ॲड केलं. होतं इसेन्स घरामध्ये, पण तरी सुद्धा मी नाही ॲड केलं, म्हटलं नको. हे पहा, तुम्हाला समजत असेल याचं सगळं पाहून हे छान फुगलाय, पण स्पॉन्जी पण खूप मस्त झालेला आहे. तर हा चहा बरोबर पण आपण खाऊ शकतो आणि 2-3 दिवस आरामात राहतो. असं नाही की दूध टाकलं मग खराब होतं. आता उन्हाळ्याचे दिवस नाही आहे, तर उन्हाळ्यात सुद्धा हा केक 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतो. आणि आता वातावरण थंड हो, आणि आता वातावरण थंड आहे त्याच्यामुळे हा याला काहीच होणार नाही 4-5 दिवस.
फ्रीजमध्ये ठेवलं तर.
तर हा जो केक आहे राजूला फार आवडतो चहा बरोबर. आता जरा वेळाने ते एखाद पीस 100% खातील, एखाद दोन पीस तर खातील. आमच्या घरात काय असतं, मुलांच्या नावाखाली बनवायचं आणि मग सगळेजण घरात बनवायच्या नंतर त्या निमित्ताने, मुलांच्या निमित्ताने तरी सगळेजण खातात. मग तसं तर आपलं बनवणं होत नाही, आपलं स्वतःसाठी बनवायचं म्हटलं की आपण कंटाळा करतो. तर हा पहा झटकीपट असा बाहेरून काहीही आणलं नाही. बऱ्याच दिवसांनी तुमच्या कमेंट्स पण येत होत्या की ताई साधा केक दाखवा, तुम्ही मैद्याचा केक दाखवा, पण तो कुठल्याही गोष्टीला योग आला की ती गोष्ट त्यावेळेसच होते. तर आज फायनली हा रवा केक बनवलाय आणि छान सुद्धा झालाय. तर तुम्ही ट्राय करून पाहू शकता आणि नंतर कमेंट करून सांगा की ताई केक आपला छान झाला म्हणून.
ते पहा आमचं ध्रुव बाळ आले आणि टेस्ट करते. तर काय ना, आता हे जोपर्यंत सुट्टी ना तोपर्यंत यांचं हे करतील एन्जॉय, पण आमच्या दाजींना तर मात्र टाइमच नाहीये, त्यांना टाइमच नाही, खायला नाही, प्यायला नाही, बसायला नाही.
एखाद्या वेळेस घरी राहिले तर मग फुल डे घरी राहतात आणि मग तसं डेली नाईट सारखं मग ही साईड ती साईड पुन्हा इकडं तिकडं असं असतं.
हा
संध्याकाळी येतात घरी, पण कधी लेट होतात कधी लवकर येतात. सकाळी गेले की एकदा मग, आणि शक्यतो ते असलं काही खात पण नाही बाहेरचं.
आता 5-6 दिवसांनी त्यांची पण सुट्टी संपणार आहे, त्यांना जायचंय, तर त्यांना पण आता काय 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 आम्हाला नवीन नवीन म्हणजे बनवून त्यांना द्यावं लागणार आहे सोबत, कारण दरवेळेस आम्ही देत असतो.
नको बा,
कसं घरचं ते घरचंच असतं.
ज्यूस नाही प्यायचा आता,
काय चाललंय, ज्यूस मागतोय
ज्यूस प्यायचंय. घरामध्ये कोणाचा समजा बर्थडे असला तर हा केक बनवून तुम्ही याच्यावरती आयसिंग सुद्धा करू शकता. जर बाहेरचा प्रीमिक्सचा तुम्हाला नसेल आवडत किंवा मग प्रीमिक्स तुमच्या आजूबाजूला नसेल मिळत तर हा ट्राय करून याच्यावरती सुद्धा जी पाहिजे ती डिझाईन होऊ शकते.
कारण आमच्या तिन्ही पिल्लांना आहे ना त्याच्यावरची क्रीम अजिबात आवडत नाही, नुसतं स्पॉन्ज स्पॉन्ज खाते आतमधले.
याला क्रीम फक्त चाटायला आवडती, तशी क्रीम बनवत असताना चाटतो पण केक मधली क्रीम नको म्हणतो.
आईला thank you कोण म्हणन?
Thank you.
तर दरवर्षी आमच्या इकडे ना, आम्ही जुन्या घरी राहत होतो ना, तर त्याच्या समोर आहे ना महालक्ष्मी मातेचं मंदिर होतं. तर त्या मंदिराची ना दरवर्षी आषाढ महिन्यात जत्रा असते, तर महालक्ष्मी मातेची, तर त्याचीच आज जत्रा आहे. तर छान अशी जत्रेचा कार्यक्रम चालू आहे, पोतराज वगैरे बरंच काय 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 चाललंय. आणि वरून झिमझिम पाऊस पण येतोय. पण आम्ही आलो जत्रा बघायला. आर्यन आहे, ध्रुव आहे आणि ताई पण आहे. ताई तिकडे थांबलेली आहे लांब.
तर आखाड महिना सुरू झाला की सगळ्या गावोगावी ना अंबाबाईची यात्रा असते, महालक्ष्मी मातेची यात्रा, काळूबाईची यात्रा. तर ह्या अशा प्रकारच्या जत्रा खेड्यामध्ये अजूनसुद्धा जे हे पारंपरिक रिवाज आहेत ते पाळले जातात. तर आमच्या समोर आमच्या ज्या चुलत जाऊबाई आहे, सासूबाई आहेत, त्यांच्या घरी दरवर्षी ही आखाडामध्ये अशी जत्रा असते. किती पहा मस्त असं देवीचा साज शृंगार करून देवीला सजवलेलं आहे आणि सगळा देवीला म्हणजे सगळ्या प्रकारचे नैवेद्य असे ठेवले जातात, मिठाईपासून सगळं काही भाज्यांचे प्रकार वगैरे.
तर ध्रुव पळत पळत आला आणि म्हणला, मम्मी बघ ढग पळू राहिले. त्याने खरंच ढग पळायला लागलेत. पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते किती पळतात ते फास्ट आणि त्याला ती मज्जा वाटती. वय ध्रुव, आय ढग पळू राहिलेत ना.
हा.
हा, चप्पल बिप्पल म्हणला बाप्पाचा कार्यक्रम आहे, चप्पल नाही घालणार मी अजिबात. मग तेवढं तर समजतंय लय झालं. बोल नको.
तुम्ही
तरी पहा एका ठिकाणाहून म्हणजे आता कॅमेऱ्यात येत नाही का रे आर्यन? पुढं पुढं चाललंय ढग सगळं आणि असं वाटतंय लय पाऊस येणार आहे. एकीकडे जत्रेचा कार्यक्रम पण चाललाय.
पाऊस आल्यावर जत्रेचं कार्य चालू होतो.
हा, पाऊस आल्यावर जत्राचा कार्यक्रम चालू होतो असं म्हण म्हण
मग
म्हण ना.
तू म्हण.
<laughs>